महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची वाटलं काही दिवसापूर्वी आपल्या गावी एक अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक हृदयाला फिळवुकून टाकणारी अशी घटना घडली सुनील कांबळे हा एक सामाजिक प्रभावित तरुण कार्यकर्ता होता आणि तो माझा हिवाळ्याचा एक मित्र होता माझा कार्यकर्ता येतो दुर्दैवानं काही कारण नसताना त्याच्यावर एक निर्घुण असा हल्ला झाला आणि पिसाळलेल्या मारेकऱ्यांनी निष्का निष्पाप अशा माणसाचा जीव घेतला या घटनेत त्याच्या दुःखावर दुःखाचा डोंगर त्या घरावर कोसळलेला मौद ग्रामस्थ व्यक्तिगत मी या कुटुंबाला मी जिवंत तासीपर्यंत कधीही वाऱ्यावर राहू देणार नाही सर्वतोपरी एक माझं कुटुंबाचं घटक म्हणून या घराकडे मी लक्ष देतो सुनीलचं माझं जिवाळ्याचं नातं हे संपूर्ण बहुत परिसराला माहीत होत कार्यकर्त्याच्या कुटुंबावर असं आलेलं संकट हे दुर्लक्षित करण्यासारखं नसतं त्यात

पूर्वीच्या मंडळीला या दुःखातनं सावरण्याचे शक्ती ताकद द्यावी ही भगवंताच्या चरणीमध्ये प्रार्थना